नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संदीप ओमप्रकाश वैद्य, आर टी आय कार्यकर्ता. विषय असा आहे, ठाणा महानगरपालिकात मोठा भ्रष्टाचार चालू झालेला आहे आणि त्या एक भ्रष्टाचारमध्ये आम्ही एक माहिती काढली होती बिल्डिंगची. आवाज रेडिओ करून बिल्डिंग आहे, त्यांनी आराखड्याचं उल्लंघन करून भोगावाडा प्रमाणपत्र ना करता देशाचा आर्थिक महसूल बुडवण्याच्या उद्देशाने स्थानिक अधिकाऱ्यांच्या मदतीने अनधिकृत गाळे विकृत करण्यात विकासावर योग्य कायदेशीर कारवाई, अनधिकृत बांधकामावर तत्काळ निष्कर्षी कारवाई करण्यासाठी भोगावाडा प्रमाणपत्र न देण्याने तक्रार टाकली होती मी तेवीस तारीख दोन हजार चोवीसला डिसेंबरला. आज झाले दरम्यान चार पाच महिने झाले. कारण असं आहे, आम्ही पाठपुरावा घेत राहिलो. पाठपुरावा घेता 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 आम्हाला दोन तीन महिने अधिकाऱ्यांनी रखडवला. हे बोलायचं कारण काय मी लास्ट सांगणार आपल्याला. असा होता विषय. आम्ही त्यांना बोललो, सर हे हे जे गाले वाटप केलेले आहे आणि हे जे घरं दिलेले आहे लोकांना, हे उद्या उठून जर ही बिल्डिंग कोसळली किंवा काहीतरी घटना घडली तर लोक मेले, जसं लक्की कंपाऊंड झाला, अशी घटना घडते, बोलून घटना बोलून येत नाही कुठलीही घटना, तर त्याची जबाबदारी कोण घेणार? तर ते आम्हाला टालमटाल करायचं आहे ना, असं नाही आम्ही त्यांना पेनल्टी मारून ते रेग्युलराईज करू शकतो, असं करू शकतो, तसं करू शकतो. तरी पण आम्ही बोललो, सर असा कुठलाही जी आर नाही की तुम्ही त्यांना रेग्युलराईज करू शकता, कारण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे विदाऊट ओसी तुम्ही लोकांना घर देऊ शकत नाही राहायला, आणि त्याचं तर उल्लंघन करतातच तुम्ही. तरी पण त्यांनी मला स्पष्ट बोलून टाकलं, सर आमच्यावर दबाव आहे, आमच्यावर प्रेशर आहे, आम्ही पुढे काही कारवाई करू शकत नाही. हे असं त्यांचं म्हणणं होतं पाटील साहेबांचं शहर विकासमध्ये. तर आम्ही बोललो ठीक आहे सर, तुम्ही त्याचा सहपाणी तरी करा, जाऊन तिकडे जागेवर जाऊन बघा तरी. त्यांनी स्टार्टिंगला आमची एक लेडीज आहे, त्या मॅडमचं मला नाव आठवण येत नाही, त्यांचे अधिकारी ते गेले. ते गेल्यानंतर आले तर तर आम्ही बोललो, सर तुम्ही गेले होते काय झालं? नाही ते जाऊन आले आमचे अधिकारी, तर काय तिकडे दिसून आलाय. बोलो सर कुठलाही अधिकारी साईड व्हिजिट करतो, त्याची व्हिडिओ बनवतो, त्याचे फोटोग्राफ काढतो, पद्धती प्रोसिजरनी कामं करावं लागतात. तुम्ही असं जाऊन आले का राऊंड मारायला गेले होते का तिकडं? त्याच्यानंतर आम्ही माहिती मागितली, त्याची आर टी आय टाकला आम्ही, काय तुम्ही आमच्या तक्रारावर काय कारवाई करण्यात आली? तर त्यांनी आम्हाला काय केलं, अहवाल दिला त्यांनी स्वतःचा. त्याच्यानंतर त्यांनी हा अहवाल आम्हाला दिलेला आहे अधिकाऱ्यांनी की आम्ही साईडवर गेलो होतो. मी आता दाखवतो तुम्हाला. हा शहर हा शहर विकास अधिकाऱ्यांचा अहवाल आहे आम्हाला, बघून घ्या.
ओके, याच्यात सरळ त्यांनी म्हणलेलं आहे की बाबा तुमच्या तक्रारचा अनुषंगाने आम्ही साईट व्हिजिट केली, तिथं आम्हाला सगळं दिसून आलं की पिल्लर इकडे केलाय तिकडे केलाय आणि भिंती तोडलेली आहे, तर तुम्ही आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्यात तरी आम्हाला सरळ या पेपरमध्ये त्यांनी अहवालमध्ये आम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या आर टी आयने मी काढलेलं आहे. त्याच्यानंतरही त्यांनी काही कारवाई केली नाही. आम्ही त्यांना पाठपुरावा घेतला, सर तुम्ही आता स्वतः म्हणता ते ते अनुकृत आहे, ते इलिगल बांधलेले, त्यांनी ओसीचा आराखडा म्हणजे प्लानच्या विरोधात त्यांनी प्लानच्या जे प्लान सबमिट करण्यात येतं बी एम सीला, जेव्हा स्टार्टिंगला बिल्डर प्लान सबमिट करतो ते प्लान चेंजिंग होऊ शकत नाही. तुम्ही असं नाही की प्लान टाकला आणि आपलं मर्जीने घेऊन तिकडे काय पण पिल्लर इकडे तिकडे करू शकत नाही. कारण कारण महानगरपालिका प्लान जेव्हा सेशन करते, प्लान पास करते, ते काहीतरी बघूनच करते. त्यांनी प्लानच्या विरोधात तिकडे कामं केले. सगळ्यात मोठी गोष्ट, विदाऊट ओसी लोकांना राहायला दिले, लोकांना गाला वाटप केले. अरे बाबा ती बिल्डिंग कोसळली पडली, असं होऊ नये, पडली तर त्याचा जबाबदार कोण असणार? म्हाडा आपला टी एम सी महानगरपालिका असणार, ठाणा महानगरपालिका आणि त्याचे अधिकारी असणार. माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच बोलणं आहे अधिकाऱ्यांना, जर तुम्ही याच्यावर कारवाई नाही केली तर मी तुम्हाला कोर्टात घसटून घेणार आहे, कोर्टात घेणार आहे. मी आता पुढे माझी कारवाई आहे. आज मी स्वतः गेलो, स्वतः मी जाऊन उपायुक्ताला भेटलो. आयुक्तांनी मला डायरेक्ट शहर विकासाला परत पाठवला. मी उपायुक्ताला पण म्हणालो, सर आम्हाला तिथं काही नाही भेटणार नाही, ते सगळे सगळेच मॅनेज आहे, मॅनेजच बोलायला लागेल, कारण चार पाच महिने कुठल्याही तक्रारला लागत नाही, पाठपुरावा घेतो आम्ही. तर तरी पण मी गेलो, कानाडे साहेब आहे शहर विकासाचे मेन अधिकारी आहे, त्यांच्या पण डायरेक्ट बोलणं असा होता, नाही नाही ते काय नाही होतो, ते आम्ही ते फाईन घेणार त्यांच्याकडून आणि ते एक असं जी आर आहे ते होऊ शकतो. तर मी त्यांना बोललो, सर असं कसं होणार, सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आहे की विदाऊट ओसी विदाऊट तुम्ही कोणाला लोकांना घर वाटप करू शकत नाही. नाही नाही असं नाही होऊ शकतो, ते आम्ही त्यांना फाईन बिन मारून घेऊ शकतो. मला सर फाईन कशी मारणार तुम्ही, उद्या ती बिल्डिंग पडली किंवा कोसळली त्याची जबाबदारी कोण घेणार, नाही तर लिहून द्या. मी त्यांना असं बोललो, तुम्ही मला लिहून द्या, मी हा विषय सोडून देईल. तो डायरेक्ट माणूस काय बोलतो, डायरेक्ट मी लिहून देतो, चला देणार तर नाही अधिकारी, कारण मला माहित आहे. त्याच्यानंतर तो मला बोलतो, मी परत अधिकारीला, पाटील साहेब तिथंच बसले होते त्यांच्या केबिनला, मी बोललो सर मला विचारण्यापेक्षा हे पाटील साहेब आहे, यांना पूर्ण हिस्ट्री जिओग्राफी माहिती आहे, यांना विचारा. तर पाटील साहेबांना त्यांनी विचारला काय विषय, पाटील साहेब बोलले नाही आम्ही गेलो होतो, ते असं ते आर्किटेक्ट म्हणतोय, अहवाल आर्किटेक्टचा आलाय. त्यांच्या आर्किटेक्ट काय बोलतो बघा, हे आर्किटेक्ट आहे त्यांचं, आर्किटेक्ट काय बोलतो, आम्हाला माहित नव्हता, ते जो लोक राहतात ते तिकडं, त्यांनी ते भिंत तोडली आणि चेंजिंग करण्यात आली, आम्ही ते बनवू, काय भिंत बनवून परत आम्ही टी एम सीला देऊ, बरोबर आहे. अरे बाबानो, मग एक काम करा, तो शहर विकास टाउन प्लॅनिंग बंद करून टाका.
तो डिपार्टमेंटच बंद करून टाका. जर असं होत असेल तर माणूस येणार तुमच्याकडे, एक वेगळा प्लान पुटअप करणार, त्याच्यानंतर आपल्या मर्जीने जाणार, घरी जाऊन बसणार, अरे ही भिंती मला इकडे नाही तिकडे माझ्या बाथरूम स्वॉट आहे किंवा काय एक्स वाय झेड. मग कशाला ठेवलंय ते? कशाला एवढं परमिशन विरमिशन घेता घ्यायला लावतात लोकांना? देऊन टाका त्यांना, मोकळा करा. हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सरकारला विनंती आहे की साहेब तुम्ही शहर विकास टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट बंद करण्यात यावे. छाती ठोकून बोलतो, कारण का आमच्यासारखे I T I कार्यकर्ता जर आम्ही एवढा पाठपुरावा घ्यायला लागलो, आम्ही त्यांच्या निर्देशात आणून देतोय चुकी. आज साडेचार सहा साडेसहा हजार लोक घरातून बाहेर आहे कल्याण ठाणा दिवामध्ये या असंच प्रकरणामुळं. लास्टला काय होईल, मी जर कोर्टात गेलो, कोर्टाने निकाल आला, ते जे लोक बिचारे राहतात आहे गोरगरीवर राहतात ते, कुठले सावकार कुठला म्हणजे पुढारी राहत नसेल, ते कुठं जाणार, बाहेर येणार घरातून. त्यापेक्षा मी साहेबांना अधिकाऱ्यांना सांगतो, सर तुम्ही याच्यावर निर्देशात घ्या, याला ही खूप गंभीर गोष्ट आहे, ही कॉमन नाही, कारण ती बिल्डिंग कोसळली तर ती जबाबदारी कोणाची आहे? कुठलाही घटना किंवा कुठलीही वस्तू बोलून येत नाही, घडत घडून जाते. त्याचे काय होणार, घडल्यानंतर घडल्यानंतर देव करू असं नाही व्हायला पाहिजे. घडल्यानंतर ज्या माणसाला हानी होते, जे माणसं बिचारे तिथे मरतात, त्यांचे जे पैसे द्या जातात, सरकार जे पैसे देतात ते आमचे पैसे असतात, जनतेचे पैसे असतात. सरकार गव्हर्नमेंट आपल्या खिशाने देत नाही. एका बाबा चला हा इंजर झालाय त्याला दोन लाख रुपये, माणूस मेला त्याला पाच लाख रुपये, ते आमचे पैसे असतात. मी शासनाचे महसूल डुबायला पाहिजे नाही, त्यामुळं अधिकाऱ्यांच्या निर्देशात आणून देतो. पण अधिकारी सरळ सरळ त्या बिल्डरला भाऊ कदम करून तो डेव्हलपर आहे, मी त्यांच्या कन्स्ट्रक्शनचं नाव सांगतो, ओमकार कन्स्ट्रक्शन कंपनी आहे ही, आणि आवाज रेडिओ करून ती बिल्डिंग आहे. ते एवढा त्यांना सपोर्ट करतात, एवढा सपोर्ट करतात, त्या बिल्डरनी मला फोन पण केला होता, ती रेकॉर्डिंग पण मी आपल्याला ऐकवणार. त्या बिल्डरनी डायरेक्टली मला बोलला होता, साहेब ऐका, मी याच्या याच्या भाऊ आहे, एक मंत्रीचं नाव घेतलं होतं, सगळे रिकॉर्डिंग आहे माझ्याकडे, असं आहे तसं आहे, समजून घ्या वैद्य साहेब, असं आहे, मी मराठी माणूस. ठीक आहे ना, मराठी माणूस आहे तर लोकांच्या जीवाशी खेळायचा का आपला अधिकार आहे का? जर तुम्ही जर असं करत असाल, मी परत सांगतोय, अधिकाऱ्यांना सांगतोय, टी एम सी महानगरपालिका, ठाणा महानगरपालिका मध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे, आणि ते पण कुठे आहे? आमचे माननीय दिघे साहेबांच्या क्षेत्र लागतो तो, न्यायाधीश म्हणायचे त्यांना. आणि मी परत चॅनलच्या माध्यमातून आपल्या हात जोडून आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, साहेब ठाणा महानगरपालिकामध्ये जे भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्यावर आपण लक्ष द्या, नाहीतर उद्या कोणी पण तुमच्यावर बोटं उचलायला उभं राहणार, कारण तो क्षेत्र तुमच्या लागतो. तुम्ही तिथून आमदार निवडून येतात, तुम्ही तिथून मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. जर आपण जिथं राहत असेल, जर तिथं एवढा मोठ्या प्रमाणाने भ्रष्टाचार होत असेल तर त्याची जबाबदारी माझ्या माझ्या म्हणण्याप्रमाणे तुमच्यावर येणार साहेब, प्लीज. तर माझं एवढंच म्हणणं आहे, या विषयावर गंभीरपणाने अधिकाऱ्यांनी पण लक्ष द्यावे आणि ग- सरकारने पण याच्यावर लक्ष द्यावे. बस एवढंच बोलून माझ्या मी शब्द निपटतो. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।